राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जे आमदार आहेत nilesh lanke यांनी शरद पवारांची भेट घेतली आहे आणि हातात तुतारी घेऊन त्यांनी नगर दक्षिण लोकसभेची निवडणूक लढण्याची जी आहे तो निर्धार घेतला आहे आणि त्यानंतर आता ते नगरमध्ये दाखल झाले आहेत. नगरमध्ये सुद्धा त्यांनी कार्यकर्ते, नेते आणि पदाधिकाऱ्यांचे जे आहेत ते भेटीगाठी घेतल्या घेत घ्यायला सुरुवात केली आहे. अजितदादा पवार यांनी निलेश लंकेंना इशारा दिला, त्यानंतर त्यांनी सुद्धा दादांना प्रत्युत्तर दिलंय. असं असलं तरी सुद्धा आता नगरचं जे राजकारण आहे ते काही अंशी बदलण्यास सुरुवात होते. नगरमधून सध्या भाजपचे sujay vikhe patil या खासदार आहेत आणि पारनेरचे जे आमदार आहेत nilesh lanke, ज्यांच्याबद्दल आपण सातत्याने उल्लेख करतोय, nilesh lanke हे नगर दक्षिणमधून लोकसभा लढवणार असल्याची चर्चा सुरू आहे. आता निलेश लंकेंच्या निलेश लंकेंनी जर ही निवडणूक लढवली तर विखेंचं अडचण कशी होणार आहे, त्यांचं टेन्शन कसं वाढणार आहे किंवा भाजपसाठी काय नेमके राजकीय आव्हानं उभे राहू शकतात, याबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी अतिक शेख आणि तुम्ही पाहताय Mumbai Tak. नगर दक्षिण लोकसभेचं जे ग्राउंड लेवलची स्थिती काय आहे, राजकीय स्थिती काय आहे हे समजून घेण्याआधी नगरमध्ये सध्याची विरोधकांची स्थिती काय आहे हे आपल्याला समजून घ्यावं लागेल. काही महिन्यांपूर्वी गणेशनगर कारखान्याची निवडणूक लागली होती आणि त्यामध्ये बाळासाहेब थोरात जे संगमनेरचे आमदार आहेत, संगमनेर विधानसभा मतदारसंघ हा शिर्डी लोकसभेत येतो, विवेक कोल्हे असतील जे कोपरगावचे आहेत आणि त्यानंतर पारनेरचे nilesh lanke, या तीन नेत्यांनी एकत्र येत गणेशनगर कारखाना निवडणुकीमध्ये जो विखेंचा पॅनल होता त्याचा पराभव केला होता. सातत्याने गेल्या अनेक वर्षापासून एक अशी नगरचं जे स्थानिक राजकारण आहे त्यामध्ये अशी चर्चा असते की विखे विरुद्ध सर्व राजकीय पक्ष किंवा सर्व राजकीय नेते असं एक ते राजकारण असतं. आणि ज्यावेळेस विखेंनी भाजपात प्रवेश केला त्यानंतर सुद्धा भाजपच्या अनेक नेत्यांनी विखेंवरती आरोप केले. सांगण्याचा मुद्दा आहे की आता द नगर दक्षिण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जे विखेंचे विरोधक आहेत ते विरोधी पक्षातले जे विरोधक आहेत ते एकत्र येताना आपल्याला दिसत आहेत आणि nilesh lanke यांनी सुद्धा समोर येऊन थोरातांशी जे त्यांची जी युती झालेली आहे गणेशनगर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये त्या माध्यमातून विखेंना स्थानिक नेत्यांचं जे आव्हान आहे ते आव्हान आपल्याला दिसून येणार आहे. दुसरं म्हणजे जे भाजपमध्ये जे विखेंचे जे नेते आहेत त्यांचा सुद्धा विखेंना विरोध असल्याचं आपल्याला दिसून येतं. दोन हजार एकोणावीसमध्ये ज्यावेळेस विधानसभा निवडणूक पार पडली होती त्यावेळेस कर्जत जामखेडमधून राम शिंदे, कोपरगावातून स्नेहलता स्नेहलता कोल्हे, राहुरीतून शिवाजी कर्डिले, अकोलेतून मधुकरराव पिचड आणि नेवाशातून बाळासाहेब मुरकुटे या भाजपच्या आमदारांचा पराभव झाला होता. आणि श्रीगोंद्यातून बबनराव पाचपुते आणि राहत्यातून राधाकृष्ण विखे पाटील हे दोन उमेदवार जे आहेत ते निवडून आले होते. पण ज्या भाजपच्या उमेदवारांचा पराभव झाला त्या लोकांनी विखेंवरती थेट आरोप केला होता की विखेंच्याच लोकांनी आमचं काम केलं नाही म्हणून आम्हाला जो आहे तो पराभव स्वीकारावा लागला. याबद्दल स्नेहलता कोल्हे आणि राम शिंदे यांनी भाजपच्या शीर्ष नेते नेत्यांशी याबाबत चर्चा करून विखेंच्या तक्रारी सुद्धा केल्या होत्या. अशा वेळेस जर nilesh lanke हे लोकसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरले तर त्यावेळेस भाजपमध्ये जे विखेंच्या विरोधात भूमिका घेतलेले एकेकाळचे नेते होते ते सुद्धा लंकेंना मदत करू शकतात, हे सुद्धा विखेंच्या समोर मोठं आव्हान आपल्याला असल्याचं दिसून येत आहे.
आता नगर दक्षिण लोकसभेचं आपण जर डेमोग्राफिक आपण जर बघितलं तर शेवगावमधून मोनिका राजळे जे भाजपच्या आमदार आहेत, श्रीगोंद्यातून बबनराव पाचपुते हे सुद्धा भाजपचे आमदार आहेत, राहुरीतून प्राजक्त तनपुरे जे राष्ट्रवादीचे आमदार आहेत, अहमदनगर शहरमध्ये संग्राम जगताप हे राष्ट्रवादीचे आमदार आहेत. संग्राम जगताप यांनी दोन हजार एकोणावीसमध्ये लोकसभेची निवडणूक लढवली होती आणि सुजय विखेंनी त्यांचा पराभव केला होता. आणि कर्जत जामखेडमध्ये रोहित पवार जे राष्ट्रवादीचे आमदार आहेत आणि पारनेरमध्ये nilesh lanke nilesh lanke जे लोकसभेची निवडणुकीची तयारी करतायत. तर आपण नगर दक्षिण लोकसभेचं जर चित्र बघितलं तर यामध्ये प्रामुख्याने दोन भाजपचे आमदार आहेत आणि चार राष्ट्रवादीचे आमदार आहेत. आता विखे पाटलांचा जो राजकीय प्रभाव आहे आपण ज्याला म्हणूयात तर तो राहता शिर्डी हा जो भाग आहे हा भाग न शिर्डी लोकसभेमध्ये येतो. विखेंचं जे स्वतःचं मतदान आहे, त्यांचे जे सहकारी संस्था असतील, कारखाने असतील किंवा वैद्यकीय शिक्षण संस्था असतील, तर या शिक्षण संस्थांचा जो जी ताकद आहे ती विखेंना न नगर दक्षिणमध्ये मिळत नाही. अशा वेळेस त्यांना जो श्रीगोंद्याचा भाग आहे, पारनेरचा भाग आहे, कर्जत जामखेडचा भाग आहे, राहुरीचा भाग आहे, अहमदनगर शहर असेल किंवा शेवगाव असेल, अशा ठिकाणाहून मोठी लीड जी पाहिजे असती ती तिथून त्यांना गेल्या वेळेस मिळाली होती. परंतु यावेळेस मिळेल का याबद्दल शंका व्यक्त करण्यात येते, कारण चार आमदार जे राष्ट्रवादीचे नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात आहेत, इथून निलेश लंकेंना मोठी लीड मिळू शकते. आता साहजिकच त्यामध्ये रोहित पवार हे शरद पवार गटात आहे, निलेश लंके आता शरद पवार गटासोबत आहे असं ते म्हणतायत, प्रवेश केल्याचं वृत्त ते नाकारतायत, हातात त्यांनी तुतारी घेतली आहे. तर हे दोन शरद पवार गटाचे आमदार झाले. संग्राम जगताप हे अजूनही दादा गटासोबत आहेत, प्राजक्त तनपुरे जे शरद पवार गटासोबत आहेत. तर चारपैकी तीन आमदार हे शरद पवार गटासोबत आहे आणि एक आमदार जे संग्राम जगताप हे दादा गटासोबत आहेत. तरी एकूण एक जर आपण जर बघितलं तर तीन आमदारांची ताकद ही निलेश लंके यांना जर उमेदवारी मिळाली तर त्यांच्या मागे उभी राहू शकते. अशा वेळेस विखेंसमोर मोठा जो येतो जो आव्हान आहे ते आव्हान आपल्याला उभं राहायला पाहायला मिळतंय. ज्यावेळेस राधाकृष्ण विखे पाटील हे काँग्रेसमध्ये होते आणि काँग्रेसमधून ते भाजपात आले, भाजपने थेट त्यांना महसूल मंत्री पदाची संधी दिली आणि त्यापूर्वीच sujay vikhe patil हे भाजपात आले होते, त्यावेळेस दिलीप गांधी यांचं तिकीट कापून सुजय विखेंना उमेदवारी देण्यात आली होती. तर भाजपमधले सुद्धा काही लोक याबद्दल नाराज असल्याचं सांगितलं जातं. अशा वेळेस विखेंचा वाढता प्रभाव कमी करण्यासाठी जे विरोधक असतील किंवा पक्षांतर्गत विरोधक असतील हे विखेंना एकत्र येऊन जे आहे ते विरोध करू शकतात असं सध्याचं काहीसं चित्र आहे. आणि नगरचं जे स्थानिक राजकारण आहे या नगरच्या स्थानिक राजकारणाबद्दल कुणीच काही प्रेडिक्ट करू शकत नाही, कारण कुठला नेता कुणाच्या बाजूने असेल किंवा कुठला नेता कुणाच्या समर्थनात असेल याबाबतचे जे ज्या कुरघोड्यांचं राजकारण आपण ज्याला सात सातत्याने म्हणतो ते आपल्याला नगरमध्ये पाहायला मिळतं. विवेक कोल्हे हे भाजपचे नेते आहेत आणि भाजपच्या नेत्याला का गणेशनगरच्या कारखान्याच्या निवडणुकीमध्ये बाळासाहेब थोरात यांनी मदत केली आणि निलेश लंकेंनी तिथे जाऊन विखेंचा दहशतवाद आम्ही संपवला असं वक्तव्य त्यांनी केलं होतं. तर थेट जी भूमिका निलेश लंके सातत्याने नगरमध्ये घेत आहेत हा सुद्धा या निवडणुकीमध्ये टर्निंग पॉईंट ठरू ठरू शकतो. आपण साधारणतः नगरचं जर राजकारण जर बघितलं तर त्यामध्ये विखे विरुद्ध थोरात असा संघर्ष आपल्याला पाहायला मिळतो. परंतु आता विखेंनी भाजपात प्रवेश केल्यानंतर विखेंना थेट टीका करणारा किंवा विखेंविरुद्धात थेट भूमिका घेणारा कुठला नेता जिल्ह्यात आहे तर राम शिंदे यांनी भाजपच्या नेत्यांकडे विखेंची तक्रार केली होती, त्यामुळं त्यांचा संघर्ष आपल्याला पाहायला मिळाला. परंतु कोरोना काळाच्या आधीपासून आणि आता आतापर्यंत nilesh lanke हे सातत्याने sujay vikhe patil यांच्यावरती टीका करतायत. वेगवेगळ्या माध्यमांवरती ते वेगवेगळ्या मुद्द्यांवरती वरून राधाकृष्ण विखे पाटील असतील किंवा sujay vikhe patil असतील यांच्यावरती प्रहार करतायत. त्यामुळं विखे विरोधकांचा जो स्पेस आहे तो स्पेस घेण्याचा प्रयत्न nilesh lanke यांच्याकडून होऊ शकतो आणि अशा वेळेस जे विखेंचे अन्य विरोधक आहेत त्यांच्याकडून सुद्धा nilesh lanke यांना मदत होऊ शकते. प्रामुख्याने थोरात असतील किंवा विवेक कोल्हे असतील किंवा राम शिंदे यांनी ज्या प्रकारे तक्रार भाजपच्या नेत्यांकडे केली होती त्यामुळं या तिन्ही मोठ्या नेत्यांचा जो छुपा पाठिंबा आपण ज्याला म्हणू शकतो किंवा अदृश्य शक्ती म्हणू शकतो किंवा काही लोक यातून थेट पाठिंबा सुद्धा nilesh lanke यांना देऊ शकतात. तर अशा वेळेस जी आहे ती सुजय विखे यांची राजकीय अडचण होण्याची शक्यता असल्याचं चित्र सध्या ग्राउंड लेवलवरती आपल्याला दिसून येत आहे. ज्यावेळेस दोन हजार एकोणावीसमध्ये सुजय विखे भाजपात आले त्यावेळेस तीन टर्म भाजपचे खासदार दिलीप गांधी होते, त्यांचं तिकीट कापून भाजपने सुजय विखे यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं. त्यानंतर नगर शहराचे जे आमदार होते जगताप त्यांनी राष्ट्रवादीचं तिकीट घेऊन सुजय विखे विखे यांच्या विरोधात त्यांनी निवडणूक लढवली. त्यावेळेस sujay vikhe patil यांनी मोठ्या मताधिक्याने विजय मिळवला होता आणि जवळपास दोन लाख एक्क्याऐंशी हजार मतांनी सुजय विखे यांनी विजय मिळवला होता. त्यामुळे आता nilesh lanke असा चेहरा आहे जो नगर दक्षिणच्या पारनेर भागातून येतो, म्हणजे श्रीगोंदा असेल, पारनेर असेल, शेवगाव असेल, तो पूर्ण जो आपण पट्टा बघितला तर तो पट्टा ग्रामीण लोकसभेच्या मतदारसंघातून येतो, शहरी भाग फक्त नगर शहर असेल. आणि या ग्रामीण भागामध्ये nilesh lanke हा एक लोकप्रिय चेहरा आहे. त्यांना कार्यकर्ते असतील किंवा लोक असतील त्यांना नेते म्हणतात. आणि कोरोना काळात त्यांनी एक हजार बेडचं जे रुग्णालय उभारलं होतं तिथं शरद पवारांनी सुद्धा येऊन भेट दिली होती. त्यांनी नुकतंच त्या सगळ्या अनुभवावर एक पुस्तक सुद्धा प्रकाशित केलंय. यामुळं ग्रामीण भागामध्ये जी निलेश लंकेंची ताकद आहे ती ताकद सध्या वाढल्याचं वाढत असल्याचं दिसून येत आहे. लोकांमध्ये ते जात आहेत, लोकांशी चर्चा करतायत, लोकसभेच्या बद्दल लोकांना सांगतायत की आता का, काय पुढचं चित्र असेल. यामुळं सुजय विखेंची सुद्धा अडचण होऊ शकते. दुसरं, सुजय विखे हे मागच्या निवडणुकीत त्यांनी मोठं लीड घेतलेलं असलं तरी सुद्धा आता श्रीगोंदा आणि शेवगाव हे दोन मतदारसंघामध्ये भाजपचे आमदार आहेत, तिथून त्यांना मदत मिळेल का? तर पक्ष म्हणून त्यांना शंभर टक्के मदत मिळेल, परंतु लोकसभेच्या अन्य जे चार मतदारसंघ आहेत तिथे राष्ट्रवादीचे आमदार आहेत, त्यामुळं सुद्धा sujay vikhe patil यांची राजकीय हो अडचण होण्याची शक्यता आहे. अजून शरद पवार गटाकडून nilesh lanke यांना तिकीट मिळालेलं नसलं, अजून तशी तशी घोषणा झालेली नसली तरी सुद्धा निलेश लंकेंनी जी तयारी आहे ती सुरू केली आहे. भाजपकडून जी पहिली यादी जाहीर करण्यात आली लोकसभेच्या उमेदवारांची, त्यामध्ये अहमदनगरमधून पुन्हा एकदा sujay vikhe patil यांना कंटिन्यू करण्यात आलंय. त्यामुळे ही लढत कशी होईल, कोण इथून विजयी होऊ शकतं, कुणाची काय ताकद असू शकते किंवा नगरच्या सध्याच्या स्थानिक आणि बाकीच्या राजकारणाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.